श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम, राम। अकरा मे थोडे वाचावे पण कृतीत आणावे खूप समजून घ्यावे ज्ञान संपादन करावे असं पुष्कळ कर लोकांना हव्यास असतो आणि त्याच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही हे एक प्रकारचे व्यसनच आहे अपू खाणाऱ्याला कैफ आल्याशिवाय चैन पडत नाही थोडी अपू पचनी पडली की कैफ येत नाही

मनुष्याला पोटभर जेवायला पंचवीस तीस मिनिटे पुरुष होतात पण जेवलेले अन्नाचे पचन होण्यासाठी पाच सहा तास जावे लागतात मनुष्य एकसारखा जर खातच राहिला तर त्याला अजीर्ण होऊन तब्येत बिघडेल आणि त्यातच त्याचा अंत होईल म्हणून नुसते वाचितच बसू वा नये थोडेच वाचावे पण ते कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा नुसत्या वाचनाने किंवा विषय समजावून घेण्याने प्रगती होत नसून ते कृतीत आणण्याने प्रगती होते म्हणून केवळ समजावून घेण्यापेक्षा ते कृतीत आणण्यावर भर असावा आपले मन विशाल करणे आपण स्वार्थी आहोत ते बनणे हेच खऱ्या वेदांताचे मर्म आहे नुसत्या विचाराने तत्वज्ञान निश्चित होणार नाही त्यासाठी साधना करायला पाहिजे जग सुधारायच्या नादी लागू नका स्वतःला सुधारा कि त्या मानाने जग सुधारलेच आपण सुधारलो नाही तर मग जग सुधारले नाहीच वस्तू ही सुखाचे साधन असून आपण भ्रमाने तिला सुखरूप मानतो याचा परिणाम असा होतो की वस्तूच्या साह्याने सुख मिळवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपण वस्तू जास्त जास्त मिळवण्याच्या मागे लागतो आणि शेवटी दुःखी बनतो कर्माला सुरुवात करताना फळ मिळते किंवा नाही म्हणून काळजी आणि दुःख होते कर्म करीत असताना फळाकडे चित्त लागलेले कर्माचे कष्ट होतात म्हणून दुःख होते कर्म संपून फळ मिळाले नाही तर दुःख होते आणि फळ मिळालेच तर त्यातून नवीन आशा उत्पन्न होऊन फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकते म्हणून दुःख होते सारांश इथपासून इथपर्यंत दुःखच पदरात पडते यासाठी फळाची अपेक्षा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असतानाच मनाला समाधान प्राप्त होते म्हणून परमार्थ उधारीचा उधारी असे सर्व संतांचे सांगणे आहे जय जय रोगी समर्थ आजचे पदवाक्य अधिक वाचू नका जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आहात